आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील करजगी येथील चार वर्षाच्या बालिकेवर पांडुरंग कर्डी या नराधमाने बलात्कार करून निर्घृणपणे खून केला असून या अगोदरही या आरोपीवर विनयभंग प्रकरणी गुन्हा नोंद असून तरी हा खटला जलदगतीने न्यायालयात चालवण्यात यावा व नराधमास फाशीची शिक्षा होऊन त्या पीडित कुटुंबांना शासनाकडून आर्थिक मदत देण्यात यावी, अशी मागणी तालुक्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस व आशा वर्कर यांनी उपविभागीय अधिकारी जत यांना निवेदन दिले आहे. यावेळी शैला पाटील, शोभा पोद्दार, हनुमंत कोळी, मीना कोळी, अंजन नदाफ, वैशाली पवार, सारिका यादव, प्रमिला साबळे व तालुक्यातील व तालुक्यातील असंख्य आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका व मदतनीस उपस्थित होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.